प्रश्न क्रमांक पहिला, भारतीय सैन्याने अलीकडेच ऑपरेशन त्राशी वन कुठे सुरू केले? तर त्याचं उत्तर आहे जम्मू काश्मीर इथे. प्रश्न क्रमांक दोन, कोणत्या राज्यात माओवाद्यांविरुद्ध ऑपरेशन मेगाबुरू राबवण्यात आले? तर त्याचं उत्तर आहे झारखंड राज्यामध्ये. प्रश्न तीन, आंतरराष्ट्रीय स्वच्छ ऊर्जा दिन कधी साजरा करण्यात आला? तर त्याचं उत्तर आहे सव्वीस जानेवारीला. पोलीस भरती, एमपीएससी सर्व स्पर्धा परीक्षांसाठी चालू घडामोडीवरती प्रश्न विचारले जातात. हेच प्रश्न अतिशय कमी वेळात मी तुम्हाला रोज देत असतो. तर चला वेळ न घालवता चौथा प्रश्न पाहूया. कोणत्या राज्यात मोफत कॅशलेस आरोग्य सेवा देण्यासाठी मुख्यमंत्री आरोग्य योजना सुरू केली? तर त्याचं उत्तर आहे पंजाब राज्यामध्ये. प्रश्न पाच, ऑलिम्पिक धावपटू कॅथी फ्रीमन यांना कोणत्या देशाचा सर्वोच्च सन्मान देण्यात आला? तर त्याचं उत्तर आहे ऑस्ट्रेलियाचा. प्रश्न सहा, रिझर्व्ह बँकेने कोणत्या कंपनीला ऑफलाईन पेमेंट ॲग्रिगेटर म्हणून काम करण्यास मान्यता दिली? तर त्याचं उत्तर आहे रॅझोरपे पीओएस ला. प्रश्न सात पाहूया. कोणत्या राज्य पोलिसांना दोन हजार सव्वीस चा राष्ट्रपती पोलीस रंग पुरस्कार देण्यात आला आहे? तर त्याचं उत्तर आहे सिक्कीम राज्य पोलिसांना. प्रश्न आठ, राष्ट्रीय बालिका दिन दोन हजार सव्वीस कधी साजरा करण्यात आला? तर त्याचं उत्तर आहे चोवीस जानेवारीला. प्रश्न नऊ, आशियाई ऑलिम्पिक परिषदेच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली? तर त्याचं उत्तर आहे शेख जोआन बिन हमद अल थानी यांची. प्रश्न दहा पाहूया. आशियातील सर्वात मोठा नागरी विमान वाहतूक कार्यक्रम विंग्स इंडिया दोन हजार सव्वीस कोणत्या राज्यात आयोजित केला जाणार आहे? तर त्याचं उत्तर आहे तेलंगणा राज्यामध्ये. प्रश्न अकरा, आंध्र प्रदेश राज्याचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर त्याचं उत्तर आहे एन चंद्रबाबू नायडू हे. प्रश्न बारा, वैयक्तिक श्रेणीत सुभाषचंद्र बोस राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन पुरस्कार दोन हजार सव्वीस साठी कोणाची निवड झाली? तर त्याचं उत्तर आहे सीता शेळके यांची. प्रश्न तेरा पाहूया. कोणत्या राज्याने संशोधन विद्वानांसाठी अटल विचार अग्रगामी योजना जाहीर केली? तर त्याचं उत्तर आहे आसाम राज्यामध्ये. प्रश्न चौदा, टाइम्स हायर एज्युकेशन the विषय क्रमवारी दोन हजार सव्वीस मध्ये टॉप शंभर मध्ये स्थान मिळवणारी एकमेव भारतीय संस्था कोणती आहे? तर त्याचं उत्तर आहे I I S C Bengaluru. प्रश्न पंधरा, पंजाब राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर त्याचं उत्तर आहे भगवंत मान. प्रश्न सोळा पाहूया. जागतिक आर्थिक मंचाने कोणत्या राज्यात चौथे औद्योगिक क्रांती केंद्र स्थापन करण्याची घोषणा केली? तर त्याचं उत्तर आहे आंध्र प्रदेश राज्यामध्ये. प्रश्न सतरा, ज्योतिरादित्य सिंधिया यांनी कोणत्या राज्यात अगरवूड मूल्य साखळी विकास योजना सुरू केली? तर त्याचं उत्तर आहे त्रिपुरा राज्यामध्ये. प्रश्न अठरा, नुकत्याच झालेल्या बनारस साहित्य महोत्सव दोन हजार सव्वीस मध्ये भारतेंदू हरिश्चंद्र जीवन गौरव पुरस्काराने कोणाला सन्मानित केले जाईल? तर त्याचं उत्तर आहे नमिता गोखले यांना. प्रश्न एकोणीस पाहूया.
सत्तावीस जानेवारी ते तीस जानेवारी दरम्यान भारत ऊर्जा सप्ताह दोन हजार सव्वीस कुठे आयोजित केला जाईल? तर त्याचं उत्तर आहे गोवा राज्यामध्ये. प्रश्न वीस, नुकत्याच झालेल्या नवव्या आंतरराष्ट्रीय कोलकाता पुस्तक मेळ्यात कोणत्या देशाची फोकस कंट्री म्हणून निवड केली? तर त्याचं उत्तर आहे अर्जेंटिना देशाची. असेच रोजचे चालू घडामोडीवरील प्रश्न अतिशय कमी वेळेत पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला या प्रश्नांची पीडीएफ जर हवी असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. धन्यवाद.